प्रसन्न अक्षय चांदुरे सुसगाव या दोन गाड्यांना या ठिकाणी क्वार्टरसाठी या ठिकाणी सामना दिलेला आहे. वळवा चला सेमी फायनल या मैदानातील चार वळवायचा आहे.
गाड्या सुटल्या.
सेमी
फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये काटाकीर अशी लढत चालवली. कोण होतंय फायनल साठी पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत चालू आहे. सात गाड्या आणि नऊ गाड्या, नऊ गाड्यात या ठिकाणी कोण होतंय फायनलला पात्र?
साध्य करून दाखवलं. ऋतुजा गोरक्षेठ मांगडी मांगडीवाडी पुणे यांच्याकडून सुंदर गाडी आणली कन्हैयाची. त्याबद्दल या ठिकाणी सचिन मामाला पाचशेचं बक्षीस आहे. आपलं बक्षीस तिकडच घ्यायचं आहे.
एक नंबर तासावलं प्रेक्षक. माग सहावा सेमी वळलाय, पाचवा सेमी वळलाय. या प्रेक्षक बाहेर नाही हो. एक नंबर तासावलं प्रेक्षक, या सगळे बाहेर या. झेंडेवाले सेमी पाच सोडायचा आहे. प्रत्येक सेमीमध्ये या ठिकाणी डोळ्याचं पारणं फिटणारी लढत पाहायला मिळते.
सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चार मध्ये आटी आणि तटीची लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सात मधून पलीगाडी पद्मावती प्रसन्न पार्वती शंकर भेलके पाटील नागवाडी फोर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली. तास क्रमांक आठ मधून पलीगाडी वैष्णवी माता प्रसन्न बुवासाहेब पवार भोलावडे, राहुल शेठ कुंभार भोलावडे ही गाडी क्वार्टरला पात्र ठरली. सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र ठरली. बोयराज मित्रमंडळ भोयाळी.